आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर पोलिसांची प्रतिबंधात्मक मोहीम शंभरहून अधिक गुन्हेगारांना नोटीस देऊन इशारा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कोल्हापूर शहर पोलिसांनी कारवाईचा भडगाव उगारलाय शहर विभागातील चार पोलीस ठाण्याअंतर्गत दोन किंवा अधिक गुन्हे दाखल असलेल्या शंभरहून अधिक गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे ही मोहीम पोलिस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अपर पोलीस अधीक्षक कन्नासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेण्यात आली त्यांच्या आदेशानुसार शहर विभागातील लक्ष्मीपुरी जुना राजवाडा शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील गुन्हेगारांना उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कोल्हापूर इथं ओळख परेडसाठी बोलावण्यात आलं होतं या कारवाईत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील सतरा गुन्हेगार जुना राजवाडा ठाण्यातील तेवीस गुन्हेगार शाहूपुरी ठाण्यातील चोवीस गुन्हेगार तर राजारामपुरी ठाण्यातील चाळीस गुन्हेगार असे एकूण एकशे चार संशयित गुन्हेगार ओळख परेडसाठी उपस्थित होते उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या उपस्थितीत सर्व आरोपींना त्यांच्या विरोधातील गुन्हे व प्रतिबंधात्मक कारवाई संदर्भात समज देण्यात आली निवडणुकांच्या काळात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्याचे निर्देश देत सर्वांना पालन आवाहन करण्यात आलं या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे जुना राजवाडा ठाणे पोलिस निरीक्षक सुशांत चव्हाण राजारामपुरी पोलीस ठाणे पोलिस निरीक्षक संतोष डोके शाहूपुरी पोलीस ठाणे तसेच सहायक पोलीस निरीक्षक दिनकर गायकवाड लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांनी सहभाग घेतला कोल्हापूर पोलिसांनी शहरातील सर्व नागरिकांना निवडणुकीच्या काळात शांतता सुरक्षितता व एकोप्याचं आवाहन केलंय आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा